Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे, प्रजेचे हित जपणारे राजे होते, असे प्रतिपादन ॲडव्होकेट पी एस कांबळे यांनी केले. अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, ॲडव्होकेट बार असोसिएशन पिंपरी चिंचवडच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त न्यायालय आवारात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. चिमुकल्या वीरांगना पाटील आणि युगंधरा पाटील यांच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले. कार्यक्रमात अनेक ज्येष्ठ वकिलांनी मनोगत व्यक्त करत महाराजांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.